म्याव म्याव.
बॉल बरोबर खेळते ना मनी. नाव काय ठेवलं काय माहिती तिचं.
काय माहिती काय ठरवले नाव डॉलीनं. छान आहे पण कलर.
मोठं झालं ना आता. पाऊस यायला.
थोडासा येईल आणि जाईल लगेच. ढग किती छान दिसते बघा, लाल है ना. आज लाईव्ह लावायला वेळच नाही भेटला. सकाळपासून ह्यांची ड्युटी नव्हती, हे दुपारी होती ना.
पाऊस येईल आता.
दुपार बिजी राहते.
काय चालू काम चालू होईल आता. तिकडलं झालं बघा.
कुठलं?
ते
कुठल्या? अच्छा, कुठं?
दोन जेसीबी आले ना.
आणि ते पाईप पडलेत की.
मग तेच ना घेऊन गेले पहिले इथे एकटं ठेवलेलं ना.
कुठं तर ठेवले, तर अजून खोदायचं आहे एक्स्ट्रा.
चाललेत ना तिथं आले ना ते पोकलॅन वगैरे.
येऊन काय तेव्हा ते पसरले त्या लाईनला.
मग तेच ना सकाळी इकडून घेऊन गेलं तिथे खड्डा काढायचं चाललंय आणि इकडून एक जेसीबी पायपा घेऊन जातोय.
ठीक आहे, हाताला मग करणार उद्यापासून काम.
ते काय जेसीबी थांबलंय तिथं. ते झालं की आपल्या इथे.
हा, चालू आहे. काम चालू आहे. आपल्या इथं बी टाकलेत ना ते, आपल्या दोन्ही बी कॉलनीत टाकलेत. म्हणजे आपल्या इथं काय माहिती काय करतायत. काम तर आहे, चालू करायला पाहिजे ऍक्च्युली. मनी, मनी ये सोबत. कसं उड्या मारते, अडकशील त्यात. होय, पाईप मध्ये घुसते तर.
त्याला सगळं माहिती. पुन्हा ते युकेला जायचंय.
नाही जाऊन देणार तिकडे. चेकअप होतं ना ताई, विमानात नाही जाऊन देणार. तिकडे खरेदी केलं चालेल, तिकडे तिकडे आहे ना. त्याचं बी मग विजा काढायला लागेल, काही करायला लागेल आहे ना आणायला. त्यांचं बी असेल काहीतरी ना, असं अलाउड नसेल बाहेर देशातून आणायला इकडे न्यायला. ती जागा का नाही, थांबा आवाज. रोज काय ग तर चुगली सांगितली म्हणून अंगावर ताई.
चिडकी करताय ना.
<laughs> अगं बाई, खरं राग आला बघा ना, माझ्या अंगावर झेप टाकली.
खेळते ना ते.
ते खेळत <laughs> त्यांनी माझ्या अंगावर झेप घेतली. ये म्हणे.
ते माणसाला त्याला पाळलंय त्यामुळे त्याला.
हा मनी, ये इकडे ये. तुझा बॉल कुठे आहे बघ, थांब, तुझा बॉल टाकू आपण. आमचं विहान पाहिजे हे असलाच बॉल असतो व्यायामाचा वाटतं. आणा हो. हे.
तोच आहे ना स्पंजवाला.
हा, आणा हो. हे मला तसे म्हणत होते. जरा पकड पकड उसको पकड, पकडो मेव पकड. सोना पाहिजे होती, सोनाला बिल्ली लय आवडतं. पळालं. बॉल घेऊन जायचं नाहीस का मला? बॉल ते टाकला.
येतोय का?
संध्याकाळचा पुण्यातलं तुम्ही विमान आलेला आहे. मला वाटतं ह्या टायमाला अर्ध्या तासात 8-9 तर जातात है ना?
हम्म.
मी बघितले ह्या टायमाला ते भरपूर जातात विमान. आता हलकी हलकी लाईट चालली, दिसते कुठं?
लांब आहे अजून.
लांब आहे. दिसते लाईट.
झाला श्रावण संपला, भाद्रपद महिना लागला.
2-3 दिवसात.
किती वेळ?
हम्म?
आम्हाला किती वाजता सकाळी होती.
सकाळच्या 11ला, सकाळी 11:30. काल होती ना आमच्या दिवसभर. परवा इथं विमान उतरताना ना जरा चिमणी काय तर थटलंय विमानाला.
कबूतर ना.
हा, काय तर कबूतर पक्षी थटला वाटतं उतरताना जस्ट. लगेच उतरलं, काही प्रॉब्लेम नाही आला. पक्षी पण बघ त्या लेवललाच वरती उडत आहेत. हा, खूपच म्हणजे पक्षी पण आहेत, त्यांना खायला वगैरे घालतात ना, त्यामुळे लयच पक्षी झाले.
गहू तर काल किती होते, मी टाकले ना गहू.
हो, मला पण टाकायचे. वरती आणून टाकू का मग? डाळ आहे खराब सगळं, किडली डाळ.
टाकायची इथं खातील.
वरती होय, परत कोणी बघितलं म्हणतली.
बघायचं आपण तोपर्यंत थांबायचो, ताटात ठेवायचे.
ठेवू का? हां, 1 किलो डाळ खराब झाली चण्याची ना.
तिथून तरी मोर ओरडतो.
हां, एकदा नाही का आपण, तुम्ही होता कोण वॉकिंगवर, लहान डोळे होती त्या दिवशी होते ना.
आपण दोघी. हम्म.
ह्या एरियात असणारच आहे कुठं ना कुठं.
ते लपत असतील ना जिथे झाडं जास्त आहेत, ओढ्या असं पाण्याच्या ठिकाणी.
हम्म. झाडावर हा, इथं आपल्या इथं पाणी पण त्याला प्यायला आहे ना खड्ड्यात ते.
आपण त्या दिवशी गेले ना वॉटर पार्कला, तिथं असतील त्या साईडला नाही का, ते मोठं पाणी होतं.
हं, हम्म. ते डोंगर वगैरे बघा ना, पाणी प्यायला डोंगरावरती असतात.
कधी तर आपण जाऊ त्या बालाजीमध्ये तांदूळ आणायला, तर तिथूनच आणतो.
त्याचा रेटच लय बळणी रेट वाढवला, लोक घेतायत ना जास्त घरचं तांदूळ म्हणून. लयच रेट वाढवला, एवढं असतं.
पाऊस नसेल ना, आपण उद्या परवा जाऊ.
बालाजी म्हणले एकदा आणलेले बासमती तुकडा छान होता. ते इंद्रायणीपेक्षा बासमती तुकडा चव होता. मी 1 किलो आणलेलं टेस्टसाठी ना. मी शेनीनं 10 किलो घेतले होते.
हम्म.
ते माणूस कांडायला चालतं त्याकडून बिना पॉलिशचे घेतलेले.
हम्म.
मग त्यानं पण रेट लई लावला, 60 रुपयाने चालायला.
पंचाने दिलं का?
नाही, 60 नाही दिला. म्हणलं इथं तेच हे म्हणले जाऊ दे कुठं. आम्हाला वाटलं 55 देईल. एकदा ह्याने घेतलं होतं ना 15 किलो 55 ना देईल, पण नाही दिलं.
हा. हम्म.
त्याला पण कुठनं आला तर झिंजूर तालुक्यातनं म्हणलं आलं.
हम्म.
तिकडं तांदूळ पिकतो ना जास्त.
हम्म. आणणार होते जरा काहीतरी काम.
लसूण आणायचं.
ब्लाऊज जरा उसवायचे होते. ते नाही का फुल बाजू होती ना, ते हाफ करायचे
होय, तो पण उजवा मला. ते करून नाही आला, मी खुलते उद्याच्याला.
हो ना.
आपच करा बाई, ते कसं दिसतंय. त्याला लेस आहे ना तुमच्याकडे?
मला पण ते खोलायचं.
एक लेस लावा पाठीमागं, येईल ना दुमटून लावायला गळ्याला.
हम्म.
आणि ती नॉट तुम्ही आणलेली ती लावा आणि त्यातला कपडा राहिला ना जरा मागे ते गोल गोल काहीतरी करायचं, असं चपटं नाही का.
हम्म.
खुलून देते उद्या तुम्हाला. फॉल लावायचं होतं मला आज साडीला, पण ते पण हे गेले, परत मी कंटाळाच केला. दुपारनंतर जरा वेळ भेटतो तासभर, पण त्यात बी कंटाळा. हे जवळ तुटलं जात नाही, मला काहीच काम सुचत नाही. हे आणि ते सारखं चालू असतं. किती छान वारं सुटलं.
तुम्ही खाताय नॉनव्हेज का नाही?
अजून तर नाही.
उद्या आणि परवाच खाऊ शकतो ना अजून उद्या.
हो, परवा सोमवाराला.
मग आज आणि उद्याच खाऊ शकतो ना.
उद्या.
परवा मंगळवारी का? मंगळवारी का?
मंगळवारी हा, सोमवारी उपवास आपला. हरतालिका मंगळवारी.
सोमवारी तुमचा उपवास हो?
हां, मंगळवारी हरतालिका, बुधवारी गणपती बाप्पा येतात.
कुठे गेली?
ती शोधत गेली बघ तिकडं.
गेली ना त्या साईड.
किरणला शोधा गेली. किरणला शोधा गेली. तिकडे. आले विमान बघा, विमान आले आमच्या इथं. चॅनलला एक लाईक पण करा.
रस्ते त्यांनी 7 लाखाला तिथं फर्निचर चाललंय, काम चाललंय.
हो का? काय काय करते? ट्रॉली तिच्या आधी केलं तर नव्हते?
सगळं सगळं ट्रॉल्या फक्त किचन खालीच केलंय.
हां.
आता सगळं पण.
बेड, कपाट का?
पोरींच्या रूमचं चालतंय, बेडरूम वगैरे करायचं, हे बेड वगैरे, लॉकर.
पहिल्यांदा मुलींचंच करत असेल मग.
हम्म.
एक एक यायला पाहिजे. आहे आमच्या जवळ. आपल्या छतवरून छान दिसलं असतं ना विमान उतरताना.
आता आहे का काय त्रिमूर्ती लॉन्च मध्ये प्रोग्राम?
दिसते का?
गाड्या तर दिसतात पण लाईट वगैरे नाही लागली अजून.
किंवा उद्या वगैरे असू शकतं है ना? एक दोन दिवसात असेल कार्यक्रम, तयारी चालली असेल ना?
हम्म.
ते ते आपण तिथे व्हिडिओ केलं ते झाड छान होतं, उगाच छाटलं त्यांनी हा.
हम्म.
त्याला चांगला शो आला होता, त्यांनी उगाच छाटलं.
वाढत असेल ना म्हणून.
नंतर वाढायसाठीच केलं असेल.
हम्म.
संध्याकाळचं पण छान वाटतंय.
हम्म. कुठे गेली ते बॉल शोधत असेल.
न्यायला आला असेल पुन्हा. त्याचा बॉल तिकडं. हलका हलका पाऊस पडतोय. कुठे गेली मनी? मनीचा बॉल पकड, मनी पकड बॉल तुझा. <laughs> बॉल सोबत खेळत चांगलं. चला तर बाय बाय.
झोपली करते.
कोण चार टकोरी आली होती.